नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे आंबाडीचं झाड आहे आणि ह्याची फुलं ज्योतिबाचा गुलाबाला असतो तसं एकदम डार्क कलरचे त्याच्यात फेंट दिसत आहेत. हा गुलाब आहे, गुलाबाचं झाड आहे. हे मिरचीचं झाड आहे. हे कशाचं झाड आहे तुम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. हे आंब्याचं झाड आहे आणि हे कोहळ्याचा वेल आहे. हा देवीचा घट बसवलाय, कसा बसवलाय तो बघायला जाऊ. कुत्री तिथं लई धुडगूस घालतात, त्याच्यामुळे जाळी लावलेली आहे. घास आहे इकडं. इथं केळीचं एक झाड आहे. हे चाफ्याचे झाड आहे. ते आंब्याचं झाड आहे. हे पण चाफ्याचं झाड आहे. हे मोसंबीचं झाड आहे, छोटी मोसंबी लागलेली आहे. हे डाळिंबाचं झाड आहे, त्याच्या शेजारी चाललेलं आहे. आणि हे कापाशीचं झाड आहे. गुलाबाचं झाड बघूयात आपण. हे आंब्याचं झाड आहे. कुत्रं बघा असं शेतात हे आलं आहे कोणाचं तरी आणि कसं घुमतंय माझ्या. हा वेल आहे घोसाळ्याचा, तिथं वर घोसाळं लागलं आहे.
काल त्याला स्टीलच्या पातेल्यात करपून गेले ते. करपत नाही काय.
हा घ्या बारकत.
किती छान फुलं आहेत. वेगवेगळ्या रंगाची. छोटासा कारल्याचा वेल आहे हा. अशोकाचं झाड आहे हे. आणि हे आहे शेवग्याचं झाड. हा छोटा पोहळा हळदीचं झाड आहे हे. मगाशी पाहिलं ते पारिजातकाचं झाड होतं. तर व्हिडिओ कसं वाटला ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. हे गुरांचं गिन्नी गोल गवत आहे, तरी ह्याच्यात जास्त कस नसतो, तर दुसरं कडवळ मका त्यांना घालावं लागतो. माहिती कशी वाटली? हे आमचं छोटंसं बाथरूम आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि घराचा आजूबाजूचा परिसराचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याविषयी कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.